ते खाली कपडा सगळ्या खाली
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. दिसती का मी? <laughs> ओलीसा आराम घेतला भावा बहिणींना. आज नवरदेव येरवाडीच आले आहे घरी.
थोडी बरी दिसते नाही.
आज लवकरच सुट्टी झाली तुमच्या दाजीला.
नाही, तिथं नसणार आहे. धुई धुवून टाकलं असेल.
वाळ तिकडं शिवण्याला आणाय सांग की, वाळाय टाकलेला असेल की, नाही तर तुम्ही जाऊन आणा. तर भावा बहिणींनो, ती काय झालंय आता पिऊचं कॉलेज भरलं. पिऊला आहे ना ड्रेसला माप द्यायला जायचं या. ती त्यांच्या शाळेचा ड्रेस, त्याच्यामुळं तिचा बापा आलत घरी येरवाळी म्हणलं तर म्हणलं जा या जाऊन म्हणलं ड्रेसला माप,
ड्रेसला माप द्यायचं.
ड्रेस ड्रेसला माप. आता आमचं पहिलं बोली भाषा गावठी भागात राहतो भावा बहिणींनो आपण. तर ड्रेसला माप म्हणलं द्यायला पॅन्टन सदरा आहे ना जणू, आहे ना पॅन्टन सदरा आहे त्यांच्या शाळेला.
हम्म.
आता पिऊचं कॉलेज चालू झालं भावा बहिणींनो, कसं वाटतंय मग? शाळा सुरू झाली,
चांगलं वाटतंय. दुसरं नवीन नवीन कॉलेज.
चांगलं वाटतंय. नवीन कॉलेज, पॅन्ट सदरा.
पहिल्यांदाच.
आमचं तर स्वप्न स्वप्नच राहिलं भावा बहिणींनो. पहिल्यापासून आहे ना माझी तर लई इच्छा होती पॅन्ट शर्ट घालायची, पण शेवटी नाही पूर्ण झाली. केली बरं का पूर्ण, तसं काय नाही. लग्न झाल्यावर मी आता कधी मध्ये व्हिडिओ मध्ये घातलेलं बघितलं असेल तुम्ही, केलीच पण अशी पॅन्ट शर्ट घालून इकडं तिकडं हिंडायची इच्छा नाही पूर्ण झाली. लय म्हणजे माझी सातवीला होती तेव्हापासून लय इच्छा राहायची, म्हणजे इच्छा होती अशा दुसऱ्या पोरींना पॅन्ट शर्ट घातलेलं बघितलं ना की मला पण वाटायचं, मग आम्हाला पण असावं, म्हणजे आमची आता आम्हाला वाटायचं असावं, पण ती नाही झाली आपली इच्छा पूर्ण पॅन्ट शर्ट घालायची. पण असू द्या, आपली नाही झाली लेकरांची तर होती. ही काय आता पोरींना साळत पॅन्ट शर्ट आहे तर बघा मग, शाळेचा ड्रेस पॅन्ट सदरा आहे.
हम्म. नाही, सो सोनिया गांधी आहे ना, त्याला आहे. त्याला आहे, बाकीच्या कॉलेजला ओढणी हे असं काही.
तर आता पियाचं कॉलेज चालू झालं फायनली. फायनली पिया आता लवकरच भावा बहिणीनं सहा वर्षानं नोकरीला लागल आणि मग तर काय तुमच्या पूनमताईची भनभनच मिटल. लागणार ना नोकरीला, अभ्यास करणार ना.
हा.
आता घरातली कामं करती, भावा बहिणींना वाटतं की बाबा घरातली कामं करून घेती पूनमताई पियाकडून, अभ्यासाला तिला वेळ देत नाही. अभ्यासाला दिवसभर वेळ असतो भावा बहिणींनो, असतो का नसतो ना?
असतो ना.
तरी हॉस्टेलवरनं घरी ठेवल्यावर निदान तेवढी तरी मार्क पाडली. हॉस्टेलमध्ये तर गॅरंटीच कमी होती. हॉस्टेलमध्ये खास कारणाने मी पियूला त्याच गोष्टीवरून टाकली होती भावा बहिणीनं, की इथं घरी काम धंदा करावा लागतं आणि तुमचा दाजीला ही करतं जरा अंग काढतं, शायनिंग हाणतं माझ्यावर.
हो.
मग पोरी घरी असल्या त्यांना गरज नाही ना पडत माझी.
आता आता काय आहे दवा आहे ते थेडीची गरज.
आहे का आहे का ते किती शायनिंग हाणतंय ते. आता ग आता ग
तर काय भावानं बहिण, आज आहे ना दाजीला जरा लवकर सुट्टी झाली, जरा लवकर आवरलं म्हणून मग चला म्हणलं ते पोरीला आता कॉलेज चालू होणार उद्यापासून, म्हणजे आधीच चालू झालं बरं का एक दिवस, पण ते आता ड्रेस कॉलेजचे शिवावं लागणार ना, म्हणून मग आता तिथं जाऊन ती
हा शिवून घ्यायचंय ना.
पीस मिळते तिथं, म्हणजे विचारलं मी कपड्याच्या दुकानामध्ये,
कसला कलरचा आहे, कसल्या कलरचा आहे सदरा?
फिक्कट निळा, लय फिक्कट आहे.
छान दिसल, ब्ल्यू ब्ल्यू कलर असेल.
तर ते
तर हा जी पियाला जी आपण साईड घेतली, पियाला जी आपण साईड घेतली अलीकडे ये जरा म्हणजे दिसशील, आम्हाला कॉर्नर कॉर्नर करावं लागतंय.
आकाशी कलर नसतो का तसाच आहे.
तर पियाला जी आपण साईड घेतलेली आहे ती सिव्हिल इंजिनियरची साईट आहे भावा बहिणींनो. आणि जास्तीत जास्त तिच्या आवडीनुसार आता तिला नाही, तिला दुसऱ्या बाकीच्या ह्याच्यात नाही इंटरेस्ट, तिला ज्यात इंटरेस्ट आहे ती दिलंय. सिव्हिल इंजिनियर म्हणजे घराची कामं करायला जाणार ती बिल्डिंगची. ती म्हणते की एक बिल्डिंग बनवून ठेवते मम्मी तुझ्यासाठी, प्लॅन करून ठेवते पप्पासाठी आणि तुझ्यासाठी. तवर आमच्या तोंडात दात राहायचं नाही दोघांच्या, गुंग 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 करू तिचा प्लॅन बघूस तर.
जिने सारखा नाही यायचं आम्हाला वर.
जिने लिप बसवल की,
हम्म.
हा कसं
लिप बसवल की वर जायला नुसतं काटे टेकत काटे टेकत जाऊन त्यात बसायचं.
ती असं काय बोलून नाही होत, तेवढा त्याला त्याला तेवढं ही घ्यावं लागतं, मेहनत घ्यावं लागती, मार्क पाडावं लागतात आणि मग ती सक्सेस होतं.
गेल ना बघ आता,
मग आपली जी इच्छा आहे, आपले जे स्वप्न आपण बघितलेले आहेत ना, ते असं नुसतं बोलून होत नाही, त्याला भरपूर असं कष्ट घ्यावं लागतंय.
बघा बघा सांगते तर ऐका.
हा मग आहे ती खरं आहे ना, नुसतंच आपण असं म्हणून नाही ना उपयोग. आता दाजीचं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, त्या वरच्या देवाने असं बंडल टाकलं पाहिजे, म्हणजे आपली <laughs>
पहिल्यापासून दाजीची तीच इच्छा होती की असं रस्त्यावर बंडल पडलं पाहिजे, पण दाजीची स्वप्न स्वप्नच राहिलं बाबा बहिणीनं.
बंडल पडलं पाहिजे. दाजी स्वप्न स्वप्नच राहिली काय सांगायचं.
कारण की दाजीला बिगर कष्टाचं पाहिजे होतं बंडल, म्हणून दाजीला एवढं कष्ट करावं लागते ती या.
हा आणि म्हणूनच मग आता डोक्यात घेतलं, हे म्हणलं ही काय आपण कष्ट केलं तरच पैसा मिळेल, तसं नाही. म्हणून मग आता तुम्ही बघताय
आणि आपली कधीच इच्छा नव्हती की आपल्याला बिगर कष्टाचा पैसा मिळावा, ही आपली कधीच इच्छा नव्हती तुमच्या पूनमताईची भावा बहिणीनं. तुमच्या पूनमताईनी आजपर्यंत भोलेनाथाला मागितलं ती फक्त कष्टाला यश, आणि घावलेल्या पाच रुपयापेक्षा कष्टाच्या एक रुपयाची किंमत ही जास्त असते.
कळलं का? तरी तुमच्या दाजीला सांगून सांगून लय मी सांगितलंय, कष्टाशिवाय पर्याय नसतो कुठं बी.
बरं चाललंय आता पोरीला घेऊन. एक तर कसं आहे सामाट आपल्याला पिलूला एकटीला जमणार नाही तिथं कपड्या दुकानात जायचं, माप द्यायचं, म्हणून आज जरा हा.
ती गेली असती एकटी बी, पण म्हणलं नको, हाय तर तुमचं दाजी आल्या तर जाते.
काय मम्मी, माझी जन्मतारीख किती आहे?
आणि त्याच्यात काय आहे?
पियाची जन्मतारीख आहे सात आठ नऊ, सात आठ नऊ. शिवण्याची आपलं अपूर्वाची जन्मतारीख आहे काय ग बारा, काय तिची नाही काय ग तिचं जन्माची तारीख आहे माझ्या ध्यानात येईना.
मला
अठरा आहे, दोन हजार अठरा, एकोणतीस का काय आहे, एकोणतीस, हा एकोणतीस तीन अठरा.
ए
माझी
अपूर्वा
ती बाहेर बसली आता.
एकोणतीस तीन अठराच आहे.
हिची हिची वाटत हिची किती आहे?
नाही नाही ही जी आहे एकोणतीस, नाही नाही तिची आहे बारा. काय काय थांबा बाय, माझ्या ध्यानातून गेली आता, माझ्या बी डोक्यात गेल गेलं असतं भाऊ बहिणीनं. ही जी आहे एकोणतीस सात सोळा.
एकोणतीस सात दोन हजार सोळा आणि माझ्या आयडेंटिटी कार्ड दिला अठ्ठावीस सात दोन हजार सोळा.
हा हो, ती काय झालत, गुरुवारचा तुझा पहाटेचा चार वाजता जन्म झाला, त्यांनी अठ्ठावीसच मांडली आणि ती एकोणतीस दिवस बदलला होता रात्रीत. बाराच्या पुढचा दिवस बदलतो ना भाऊ बहिणीनं, मग आता दाखल्यावरच अठ्ठावीस मांडलेली आहे तिची, मग पण एकोणतीस तारखेचा शिवण्याचा जन्म आहे. शिकिरवार लागला होता, शिकिरवार. हिचा बी शिकिरवारचा जन्म आहे, तिचा बी शिकिरवारचा आहे आणि तिचा रविवारचा आहे. अपूर्वाचा जन्म एकादशी दिवशी झालेला आहे.
आणि आपला जन्म म्हणजे गोकुळ अष्टमी दिवशी झालेला आहे.
हे काय बालकृष्ण, बालकृष्ण आता काय करू या बालकृष्णाला.
कृष्णाचा आणि माझा कसं आहे तासाचा फरक आहे. आधी बा अकरा वाजता मी झालोय आणि कृष्ण बारा वाजता जन्म असतो ना, आणि तर मी आधीच अकरा वाजता जन्म घेतलाय,
हा ते काय कृष्ण जन्मायला एक तास टाइम असताना ती काय बालकृष्णाने जन्म घेतला होता गोकुळात नागोबाच्या डोक्यावर उभा राहण्यासाठी. हे काय या बालकृष्णाने म्हणजे बालकृष्ण इथं गोकुळात म्हणजे माळावल्या गोकुळात खेळतय तसं काय नाही बालकृष्ण.
थोरलाय म्हणायचं आहे का.
तिची जन्मतारीख अठरा तीन
हा अठरा तीन बारा बरोबर, अठरा तीन बारा.
दोन हजार बारा.
हा आणि बालकृष्णाची बालकृष्णाची जन्मतारीख काय सांगा की.
एक्क्याऐंशी काहीतरी आहे बुवा.
अहो ती एक्क्याऐंशी नका सांगू आम्हाला, ती पुढचं नाव गोष्ट सांगा.
सोळा चार एक्क्याऐंशी काय.
हा सोळा चार एक्क्याऐंशी. आणि माझी जन्मतारीख आहे पंचवीस तीन ब्याण्णव. पण बाळकृष्णापेक्षा बाळ राधिका मोठी आहे, ती बदालीची बदाली.
दहा अकरा वर्षाचा फरक आहे दहा वर्षाचा.
बाळकृष्ण झुराळच दिसत या. तर असू द्या भाऊ बहिणीनो, माळात गोकुळात खेळायला तर मोठ्या मोठ्या दगडात हे काय दगडी लागून घेतली का आपटून घेतलं कोणाच ठाव. तर निघाल्यात पिऊन तुमचं दाजी. इकीचं चाललंय आमच्या इकीचा कांगवाच तुटाना का काय काय नो त्या मेकअपचा, त्या आरशापासून चाललाय मेकअप. तिचा आंघोळ केलेलं डोकं विचारलं नव्हतं. आणि तिला आहे ना किती सांगितलं घरात डोकं इचरायचं नाही, पण तिला काय फरक येईना पडना.
अगं आता नाही ग गळत, आता नाही गळत.
हा मला ही केस घरात पडलेले दिसल्यावर मला लय राग येतो. मग
आता लेकर येत पडणार हे ती होणार होय.
मग ती पुसताना किती होत मरणाचं.
लेकर आहे तर पडणार केस.
सगळी ते पोच्या बरंच केस.
अहो जसं वळण लावल तसं वळण लागतं लेकरांना. उद्या जर नाही काय आपण बोललं तर उद्या एवढाला तिचं केस लांब लांब इथं गोळा करता करता नाकात नळी.
एवढी एवढी बी अडाणी नाही तर.
हा
हा मग ती स्वतः सगळं समजत आहे त्यांना काय करायचं ते.
होय होय. कसं वाटतंय गादी बसून?
एकदम भारी मस्त.
हा
मस्त वाटतंय.
टनाटन उडतंय का असं? हे काय बसलं की असं पहिलं
हम्म.
अगं त्याच्या त्याच्या पाय ठेवलं लय भारी वाटतंय बाया.
टणकून ये. हा
असं चलत गेल्यावर गाडीवर लय भारी वाटत.
चला भाऊ बहिणीनं बाळकृष्णाला जायचंय अजून बाजाराला तालुक्याला.
जायचंच नव्हतं बरं का, पण जरा भाजीपाला आणायचा आहे म्हणून.
बरं एखादी आहे ना सेल लागलाय वाटतं बेडशीट, सोप्याचं बेडशीट आणि ह्याच्यावलं बेडशीट घेऊन या जा.
मम्मी आवळे आणायला लाव ग.
म्या तसं ऑर्डर टाकलेली आहे बरं का ह्याला.
नसत्यात येत.
हा
सोमवारचे येतात आवळे, कधी नाही येत.
जा बेडशीट सेल लागलाय सेल.
चल. अरे लागून दे बाबा, इथं पैसा पाणी एक तर काय.
मला फोन करा तुम्ही तिथून बेडशीट
फोन कर.
मम्मी आहे ना एवढी मोठी.
दाखव पिया पिया. मम्मी काय मम्मीने साल धराव का तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवाय उघड डोकं लागलाव खायला.
मग आम्ही चाललो एवढं एवढीशी पैसे.
हा बाप तर आधीच काय जरी आणाय सांगितलं तरी बापाच्या तोंडावर सदाना कदा वाजलेले आहेत त्या बारा तीन तेरा नऊ बारा. अजिबात परपंचाचा नाद नाही. काय सांगू भावा बहिणींनो, केला म्हण केलाय तुमच्या दाजीभर परपंचा. लय दाजी म्हणजे अजिबात परपंचाचा नाद नाही नवऱ्याला. कुठे गेलं बाळकृष्ण? एका बाहेर आता बसली.
अगं कपडे होते नाही बाई.
मगाच्या धरणं एवढी कपडे चार दोन धुया सांगितली पण नाहीच धुतली. हा
नाही धुतली ती.
मनाने तर कोणच कोणचं कळ नाही बाया. बर का सांगितलेलं करा तेवढं. ती नाहीच ऐकल्यावाने करणार. ती लेख मात्या बी बापावानीच आहे त्या काय निम अर्ध गुण पडलंय. नाहीच ऐकल्यावाने करणार.
पप्पा तेवढा आणा
अरे भेटलं तर आणि नाही तर काय मुका.
पाचशे गवत हा भेटतो.
भेटत की सगळ्यांनी आणलंय. फाटला तर तो मग मला पैसे द्यावं लागतं.
पण माहिती
बस.
निघाले हो का.
इकडं.
अयो अयो अयो, जाम बस ग बाई, दिल्ली अंग सोडून बसतीच आधीच.
हा जामच बसते.
ते अंगड घे मोर मागच. Tata bye bye. ते ते ती बसण्याची स्टाईल आणि पद्धत. चला भाऊ बहिणीनं, आली बाहेर, मी पण बसते घडीभर. ए पुस्तकावर दगड मांडून नका काढत बसले. सर सर बाजूला बसू दे मला.
इथं बस ना.
नको तिथनं नको, तू तिकडं खाटव बस जा जा
मी बसते इथं. मला इथं हाय.
जा म्हणलंय ना. अगं अवघड तर इथं तिथं बस आता ग.
नको, मी इथं बस.
अगं लय दाटी वाटी कर नको.
मला सवय.
पोरगीच ऐकत नाही बाबा. ह्या पोरीला एखादा फटका टाकावा लागल भाऊ बहिणीनो. अरे देवा, ह्या जेवण एक हो का, ह्या जेव बसल्याशिवाय मी एक काय राहीना.
याच्यावर बसलं ना.
आणि हिथून ग लोलर गरारल्यावाने गरारतय खाली. काय सांगायचंय. दादाची आई कवा येऊन बसली काय ना.
मी वाढूची येऊन बसले मी.
असं ना
संजयने मोटर चालू केली तर तेव्हापासून येऊन बसले.
असं ना. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी.
हा.
बाय बाय सगळ्यांना.